असं तोडायचं आणि हे फाडायचं,
हां. हं. हां. असे ते सोलायचे त्याचे देठ.
हे सोलायचे आणि हे मग चिरायचं सगळं, चिरून आम भाजी करायची.
हं, हं. भाजी करायची.
फतफत्या अळू, हा फतफता, त्याच्यात शेंगदाणे घालायचे, गोटिये घालायचे, कोकम, हा परत हो सगळं घालून मिरची घालून ते बनवायचं आंबट आणि फतफत्या खायचा.
हं. अळूचा फतफदा. घोटिये घालायचे. कोकम घालायचा. वरून खोबरा घालायचा आणि हं. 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 हं.
लोक तुटान पडतो, उंदरबेग करतो, रुशीक करतो,
हां. हं. हां.
आवडीचं जेवण.
हं, हं.
मुंबईवाले तर तुटानच पडतं ते,
हं.
पेलोभर खाओ काय डिशभर खाओ
<chuckles> हं.
आणि खातात. हे आता आपण या त्याची मेहनत करू बाई.